बातमी सोलापुरातून. सोलापूर-अक्कलकोट महामार्गावर एसटीने धडक दिली आहे. या अपघातात 3 ते 4 वाहनांचं मोठं नुकसान झालंय. अपघातात 7 ते 8 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. तर एसटी चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा आरोप करण्यात येतोय. सोलापूर-अक्कलकोट महामार्गावर कुंभारी येथे टोल नाक्याजवळ एसटीने पाठीमागून धडक दिल्यानं 4 ते 5 वाहनांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे. रवी, या संदर्भातला अधिकचा तपशील, प्रकरण नेमकं काय आहे, हा अपघात कसा घडलेला आहे आणि या एसटी चालकावर कारवाई झाली आहे का?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. सोलापूर शहरात 2च दिवसापूर्वी एका बल्करचा टायर फुटल्याने तो गॅरेजमध्ये घुसला होता आणि त्यामध्ये 3 ते 4 जणांचा मृत्यू झाला होता. आणि ही घटना ताजी असताना काल रात्री अक्कलकोट सोलापूर महामार्गावर एसटी चालकाने 3 ते 4 वाहनांना उडवलं. यामध्ये 7 ते 8 जण नागरिक जे आहेत जे जखमी झालेले आहेत. यावर प्रवाशामध्ये सुद्धा आणि सोलापूरच्या नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण पसरलेलं आहे.
जी
ड्रायव्हरला पोलिसांनी काल रात्रीच ताब्यात घेतलं होतं. त्याची चौकशी सुरू आहे आणि त्याबद्दल पोलिसांनी तपास सुरू आहे असं सांगितले प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रवी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.